लगेच बाहेर सावराला.
माझं नाही झालं म्हणून.
मी आहे बरं का नवरदेव.
तुझा मित्र आहे ना?
हा बघा ना देऊ.
तर काय चाललंय हे? अरे आपण मुलगी बघायला आलो, हे ला
होय ना तुम्हाला बी.
नाही होईल ना. हा.
ला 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 काय?
हे काय गाण्याचं कुठं बी गाणे चालू होते लगेच.
असले पाहुणे बघितले का तुम्हाला?
बघून घे आता, लय स्थळं झाली बरं का.
मी काय म्हणते, सगळं सोडा. तुम्हाला काय मग आमच्या पोराला प्रश्न विचारायचा असेल आमच्या भाऊजींना ते विचारून घ्या.
हे बघा, हा मुलगा आहे.
हा.
हा सचिन नाव आहे याचं. बरं, आता त्यांना विचारण्यापेक्षा आधी अं, मुलाकडच्यांनी प्रश्न विचारायचे असेल तर थोरले आहेत ते मुलाचे बंधू, मग ते विचारतील.
हा. अहो, पाणी नाही पाजलं का?
मुलगी मुलगी आवडली आपल्याला बरं का.
पाच तीन पाणी सगळं होईल, तर दमदारा. मी सरपंच आहे, मला माहिती आहे कसं करायचं असतं, म्हणजे कशा पद्धतीने
विचार.
विचार विचारा.
जायचं असतं. आता मुलीने नाही पाणी आलं तर प्रथा तर मोडली पहिल्यांदाच, हे मला दिसतंय. माझं स्पष्ट वक्तेपणा आहे सरपंच नात्याने सांगायचं, पण
बोला.
दादा लग्नाचं
नाही आणू द्या, तिचा स्वभाव असेल कदाचित तसा असा आहे.
बोला, प्रश्न विचारा.
ते प्रश्न विचारू द्या.
ला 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 ला.
नवरदेव तू आहे का मी आहे? सोयरीक मोडायला आला का काय? कोणी आणलं याला?
तर काय चाललंय?
ते म्हणलं त्या बाबरावला घेऊ नका तुमचं का.
काय चाललंय?
आला बागड्यावर पांढरा होऊन.